भगवंताचे नामस्मरण हेच केवळ मानवी जीवनाच्या समाधानाचे साधन आहे. मौजे डिगुळ देशमुख येथे श्री सचिनदेव जोशी यांच्या वतीने श्री दत्त मंदिर येथे सुरू असलेल्या भव्य अखंड हरिनाम सप्ताहानिमित्त भागवताचार्य हरिभक्त परायण श्री जगदीश महाराज सोनवणे, अध्यक्ष श्री रत्नेश्वर वारकरी शिक्षण संस्था टोकवाडी परळी यांची सुश्राव्य कीर्तन सेवा संपन्न झाली. प्रसंगी महाराजांनी अतिशय अनमोल संदेश दिला. मनुष्य जन्माला आल्यावर काय करावे याचा उपदेश संतांनी केलेला आहे, तो आपण ऐकला पाहिजे, म्हणजे मनुष्य जन्माचे सार्थक होईल. ऐसी जोडी करा रामकंठी धरा, जेणे चुके फेरा गर्भवास. जीवनात काय करा तर फक्त रामनामाची जोड करा, त्याचा फायदा जीवनात सुख समाधान लाभेल, असे कीर्तन सेवेतील अभंगावरील चिंतन करताना हरिभक्त परायण श्री जगदीश महाराज सोनवणे यांनी प्रतिपादन केले. तसेच मानवाला समाधानी जीवन जगण्यासाठी व भगवंताचे नामस्मरण करीत राहा, त्यामुळे काय फायदा होतात तर नामस्मरण केल्याने आपल्या जीवनातील दुःख संकट नाहीसे होतात आणि ते दुःख सहन करण्यासाठी भगवंत आपल्याला ताकद देत राहतो व दुःखाची तीव्रता कमी होते. म्हणून नामस्मरण करा असे सोनवणे महाराजांनी सांगितले. सदा नामघोष करू हरिकथा, तेने सदाचित्ता समाधान. सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, आनंदे निर्भर डुरत असो. श्री दत्त मंदिर डिगुळ देशमुख येथे श्री सचिनदेव जोशी यांच्या वतीने आयोजित केलेल्या नामसप्ताहाची सांगता श्री गुरु चैतन्य महाराज देगलूरकर यांच्या कीर्तनाने सांगता होणार आहे. तरी भाविक भक्तांनी या कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्यावा असे आवाहन युवा नेते श्री नागनाथदादा शिंगाडे यांनी केले आहे.
विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. खाली बसलेले म्हणा, खाली बसलेले. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा म्हणा. विठ्ठल माझा, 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 माझा. विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. अरे वा.